माजी सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपे यांनी कुलस्वामी तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा साक्षणा सलगर यावेळी उपस्थित होत्या. तुळजाभवानी देवीच्या दर्शनानंतर टोपे व सलगर यांचा देवीजींची प्रतिमा भेट देऊन मंदिर संस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिर संस्थांकडून जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, नवनाथ खिंडकर, मंदिर संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.